समाज खरोखरच सुसंस्कृत झाला आहे का? समाज खरोखरच सुसंस्कृत झाला आहे का? काळ जुना होता, अंग झाकायला कपडे नव्हते, तरीही लोक शरीर झाकण्याचा प्रयास करायचे. आज कपड्यांचे भंडार आहेत, तरीही जास्तीत जास्त शरीर दाखवायचे प्रयत्न सुरू आहे. समाज सुसंस्कृत झाला आहे. समाज सुसंस्कृत झाला आहे. काळ जुना होता, रहदारीची साधने कमी होती, तरीही कुटुंबातील लोक भेटत असत. आज रहदारीची साधने भरपूर आहेत आणि आपण अजूनही लोकांना न भेटण्याच्या सबबी सांगत आहोत. समाज सुसंस्कृत झाला आहे. काळ जुना होता, घरची मुलगी अख्ख्या गावाची मुलगी होती. आजची मुलगी शेजाऱ्यापासूनच असुरक्षित आहे. समाज सुसंस्कृत झाला आहे. काळ जुना होता, लोक गावातील वडीलधाऱ्यांची चौकशी करायचे. आज पालकांनाच वृद्धाश्रमात ठेवले जाते. समाज सुसंस्कृत झाला आहे. काळ जुना होता, खेळण्यांचा तुटवडा होता, तरी शेजारची मुले एकत्र खेळायची. आज खूप खेळणी आहेत, मात्र मुले मोबाईलच्या कचाट्यात अडकलेली आहे. समाज सुसंस्कृत झाला आहे. काळ जुना होता, रस्त्यावरील प्राण्यांना सुद्धा भाकरी दिली जायची. आज शेजारच्या झोपडपट्टीतली मुलं भुकेली झोपी जातात. समाज सुसंस्कृत झाला आहे. काळ जुना होता, घर शेजार पाजार नातेवाईकांनी भरलेले असायचे. आज परिचय विचारला तर शेजाऱ्याचे नावही नाही माहीत असते. समाज खरोखरच सुसंस्कृत झाला आहे का? कमेंट करून सांगा. आणि यस, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका.